नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणींना लवकरच ७५०० रुपये मिळणार आहेत. तर त्यासाठी नवीन शासन निर्णयही जाहीर झालेला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत महिला व बाल विकास विभाग. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सशक्तीकरण योजना व महिलांच्या संबंधित राबविण्यात येत आहेत. इतर योजना महिलांपर्यंत पोहोचवण्याकरिता राज्यात जिल्हानिहाय मार्गदर्शक मेळाव्याचे आयोजन करण्यास संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णय मान्यता देखील आली आहे. तर इथे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर दिनांक 4/10/2024 रोजी माननीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 6/10/2024 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा विभागस्तरीय कार्यक्रम घेण्यास मान्यता देण्यात आली. त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर काय आहे शासन निर्णय इथे पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर येथे मेळावा घेण्याच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. तर इथे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये 1 नंबर, सदर योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 6/10/2024 रोजी विभागस्तरीय कार्यक्रम राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच सदर विभागस्तरीय कार्यक्रमासाठी मंडप, बैठक व्यवस्था, महिलांची ने आण, प्रवास खर्च, फूड पॅकेट, पाणी व्यवस्था, स्थळाचे भाडे, व्यासपीठ व बाबीसाठी सदर योजनेच्या लेखा शीर्ष 2235 D 631 अंतर्गत सहाय्यक अनुदाने, वेतनेतर या बाबीखाली प्रशासकीय खर्चासाठी उपलब्ध असलेल्या तरतुदीमधून रुपये 6 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच पुढे पाहू शकता अजून मित्रांनो की यामध्ये सदर कार्यक्रमाच्या खर्चासाठी उपलब्ध करून दिलेल्या निधीच्या मर्यादेत खर्च करण्याची विभागीय आयुक्त यांनी दक्षता घेण्यात यावी. सदर योजनेच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय मेळावे आयोजित करण्यास संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णयाने निधीची तरतूद करण्यात आली आहे. आता जिल्हाधिकारी यांनी छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हास्तरीय मेळावा आयोजित करू नये. तर मित्रांनो, लाडकी बहीण ही जी योजना आहे तर ह्या योजनेची रक्कम ही लवकरात लवकर म्हणजे 10 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींसाठी ही मिळणार आहे. तर मित्रांनो, हा नवीन GR हे कसा वाटला आपल्याला, महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्याला कशी वाटली लाडक्या बहिणीविषयी मित्रांनो, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.